सर, नेमका काय निकाल कोर्टानं आज दिलाय आणि किती वर्षानंतर असा निकाल दिला कोर्टानं?
हा बारामती न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल आहे. आज न्यायालय बारामतीला एकोणीसशे एकोणनव्वद साली जिल्हा न्यायालय सुरू झाले, तेव्हापासून झालेली सर्वात मोठी शिक्षा की बारा आरोपींना जन्मठेप झाली.
काय घटना होती नेमकी, कशामुळे आरोपी?
घटना दौंड येथे घडली होती. द मीरा नरवाल व त्यांचे मयत पती विनोद हे गणपतीचे दर्शन घेऊन घरी जात असताना व्यावसायिक वादातून सर्व आरोपी जे आहेत यातील सर्व आरोपींनी मैतास लोखंडी पाईप, तलवार, कोयता अशा घातक शस्त्रांनी मारहाण केली. त्याचं पर्यवसान त्याच्या मृत्यूच झालं. त्या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशनला त्या मीना यांनी फिर्याद दाखल केली आणि दोषारोपपत्र बारामती जिल्हा न्यायालयात दाखल झाले होते.
सर, कोणते कोणते आरोपी आहेत आणि किती सालची घटना आहे साधारण?
ही घटना दोन हजार अठराची आहे. याच्यामध्ये चौदा आरोपी आहेत, पैकी एक मयत असून दोन अजूनही फरार आहेत.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने संजित टाक, सुजित टाक, रवी टाक, रणजित टाक हे सख्खे भाऊ आहेत. तसेच मयुरी संजित टाक, माधुरी संजित टाक हे आरोपी नंबर एक आणि दोनच्या पत्नी आहेत, त्यांनासुद्धा जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्याचबरोबर इतर आरोपी आहेत आकाश, आशिष, नरेश, बबलू, सुरेश, शोभा, विकी यांना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली.
सर, ही जी घटना, ओके सर, नाव सांगून सुरुवात करा.
हां, आज बारामती अतिरिक्त जिल्हा न्यायालयाने एक ऐतिहासिक निकाल देत बारा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणाची मूळ फिर्याद मीना नरवाल यांनी त्यांच्या पतीची हत्या या बारा आरोपींनी केल्याबाबत दौंड पोलीस स्टेशनला दाखल केली होती. यामध्ये संजित जयप्रकाश टाक, सुजी सुजित जयप्रकाश टाक, रवी जयप्रकाश टाक, रणजित जयप्रकाश टाक टाक असे वगैरे सुमारे चौदा आरोपींविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. यातील आरोपी नंबर एक ते चार हे सख्खे भाऊ आहेत. फिर्याद दाखल केल्यानंतर आरोपींना काही आरोपींना अटक करण्यात आली होती. फिर्यादीच्या अनुषंगाने तपास सगळा हा तपास अधिकारी दौंड पोलीस स्टेशनचे तत्कालीन A P I Gajanan Jadhav यांनी केला होता व बारामती जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर प्रकरण बारामती येथील अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश श्रीमती एस आर पाटील यांच्या न्यायालयात चालला. सरकार पक्षातर्फे यात एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादी, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या आलेला पुरावा तसेच न्यायवैद्यकीय पुरावा, आरोपींच्या कपड्याचे रक्त, हत्यार जे होती तलवार, कोयता असे त्यावरील आलेले रक्त, या सगळ्यांचा सारासार विचार करून व सरकार पक्षातर्फे केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय न्यायाधीश महोदयांनी सर्व आरोपींना भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे जन्मठेपेची शिक्षा सुनावली. बारामती न्यायालयातील अशा प्रकारचा निकाल होण्याची पहिलीच वेळ. तसेच इतर कलमान्वये शिक्षा सुनावली आहे. प्रत्येक आरोपीला सरासरी बेचाळीस हजाराचा दंड झालेला आहे व शिक्षा दंडाची रक्कम न भरल्यास तीन महिने, एक वर्ष वगैरे असे अतिरिक्त शिक्षाची सु सुनावली गेलेली आहे. या प्रकरणात झाले की कट केलं तरी चालेल. या प्रकरणामध्ये सरकार पक्षाला मूळ फिर्यादी ज्या होत्या त्यांच्या वतीने ॲडव्होकेट देशमुख यांनी साथ दिली. तसेच कोर्ट पैरवी पी एस आय नलवडे तसेच दौंड पोलीस स्टेशनच्या कर्मचारी मनीषा आयवळे यांची आम्हाला पूर्ण मदत झाली. त्यामुळे सरकार पक्ष या आरोपींना बारा वर्ष बारा आरोपींना जन्मठेपेच्या शिक्षेपर्यंत नेऊ शकला. सगळ्यांचीच नाव सांगू. आरोपी संजीत जयप्रकाश टाक, सुजित जयप्रकाश टाक, रवी टाक, रणजित टाक, आकाश उर्फ छोटू दीपक बहोत, आशिष बहोत, नरेश वाल्मिकी, बबलू हिरालाल सरवान, सुरेश हिरालाल सरवान, मयुरी संजीत टाक, माधुरी सुजित टाक, शोभा किशोर वाल्मिकी व विकी नरेश वाल्मिकी अशा आरोपींचे नाव आहेत. त्यापैकी काही आरोपी सख्खे भाऊ आहेत, तर दोन त्यांच्यातल्या दोन आरोपी संजीत आणि आरोपी सुजित यांच्या पत्नी म्हणजेच आरोपी मयुरी आणि माधुरी होय.
सर, नेमकी घटना काय घडलेली ती थोडक्यात सांगा.
हां, सदरची घटना दिनांक तीन पाच दोन हजार अठरा रोजी दौंड येथे पासलकर वस्ती कोर्टात दौंड न्यायालयाच्या कोर्टानजीक घडली होती. त्यामध्ये चतुर्थीचा दिवस होता. ते दोघंही नवरा बायको मयत विनोद आणि त्याची पत्नी म्हणजेच फिर्यादी हे गणपतीचं दर्शन घेऊन येत असताना सर्व आरोपींचे याबाबत व्य व्यावसायिक वाद होते. त्या व्यावसायिक वादाच्या पोटी ह्या आरोपीची गा मैताची गाडी आडून, टू व्हीलर आडून त्याला बेदम मारहाण केली. त्यामध्ये तलवार, कोयता, लोखंडी पाईप असे घातक हत्यारं होती. त्याचं पर्यवसान त्याच्या मृत्यूमध्ये झालं होतं.
त्याच्यानंतर बारा लोकांना.
त्यानंतर काही लोकांना अटक झाली, काही लोकांचे अटकपूर्व जामीन झाले होते.